इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, लिंबू, एक बारीक चिरलेली मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि शेव आणि फरसाण हे या बाउलमध्ये घेतलेले आहे. आणि आज आपल्याला बनवायचा आहे churmuryancha सुशीला. जर इथं फरसाण नसेल तुम्ही फक्त शेव वापरली तरी चालेल. आणि इथं एका भांड्यामध्ये मी मुरमुरे घेतलेले आहेत. तर हे मुरमुरे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. सगळ्यात आधी आपण हे मुरमुरे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकते. तर याच्यामध्ये हे मुरमुरे भिजवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला यामधून पाणी नितळून काढायचे आहे. तर त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. तर आता या चुरमुऱ्यांमधून पाणी काढूया. जर तुमच्याकडे मोठी गाळण असेल तर तुम्ही त्यामधूनही ते काढू शकता. तर हे बघा, पूर्णपणे पाणी काढल्यानंतर हे चुरमुरे हे नरम झालेले आहेत. साधारणतः 2 प्लेट नाश्ता होईल एवढे मुरमुरे झालेले आहेत. तर इथं कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकले आहे. आता तेल गरम झाले आहे तर याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकूया. आणि मोहरी तडकल्यानंतर आपल्याला कट केलेली हिरवी मिरची टाकायची आहे. मिरची ही फ्राय झालेली आहे. तर याच्यामध्ये आता कट केलेला कांदा टाकूया. तर या कांद्याला लाल कलर येईपर्यंत हलवत राहायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तर त्यामधली अर्धीच कोथिंबीर मी इथे वापरते. तर कांदा हा फ्राय झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकते आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका, कारण आपण हिरवी मिरची वापरलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे, ते मी इथे चवीनुसार घालते, अर्धा चमचा. तर हे सगळे मिक्स करून घ्यायचे आहे.
आपले मिक्स करून झालेले आहे. यामध्ये भिजवलेले मुरमुरे घालूया. आणि गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. तर आता हे मुरमुरे आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. हे मुरमुरे मिक्स झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये लिंबू घेतले होते त्याचे 3 ते 4 थेंब टाकूया. आणि पुन्हा याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया आणि शेव आणि फरसाण हे याच्यावरती टाकूया. तर यातले अर्धे शेव आणि फरसाण मी वापरले आहे. आणि परत एकदा याला मिक्स करून घेऊया. तर हा आपला मुरमुऱ्यांचा सुशीला तयार झालेला आहे. तर यावरती थोडासा चाट मसाला टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तर हा सुशीला झालेला आहे. तर याला एक बाउलमध्ये काढून घेऊया. झटपट आणि कमी साहित्यामध्ये हा आपला मुरमुऱ्यांचा सुशीला तयार झालेला आहे. त्यानंतर याच्यावरती पुन्हा थोडासा फरसाण आणि शेव घालूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि थोडासा चाट मसाला ही घालूया. तर असा हा आपला झटपट सुशीला तयार झालेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर करून पहा मुरमुऱ्यांचा सुशीला. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग नेक्स्ट रेसिपीमध्ये भेटूया.